आता उत्तरं दिलेले आहेत, ते तुम्ही असं उत्तर देण्याचा उद्देश काय, म्हणजे तुम्हाला काय त्रास झाला त्यांच्याकडून?
माझ्या मावस भावाला त्रास झाला. माझ्या बघायला आलतो दवाखान्यात, तुम्ही योगायोगाने गाठ पडलात, त्याच्यामुळे आणि मला आमच्या भावाने सांगितले की शिवशंकर गोस्वामीने असे केले म्हणून मी मनोज वाघमारे. माझं म्हणणं की अवैध कत्तलखाने बंद झालेच पाहिजे, पण जे गोशाळेच्या नावाखाली पांढऱ्या कपड्यातला भीक मागायचा धंदा करत आहेत ना, जे गोशाळेमध्ये जनावरे जमा करत आहेत, त्या जनावराचं पुढे काय होते, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार ते बेकायदेशीर जनावरे गोशाळेमध्ये जमा केल्यानंतर ती मागच्या दारानं काही काही पांढऱ्या कपड्यातले मंडळी बाजारात पुन्हा आणून विकत आहेत. आधी गोशाळेची चौकशी झाली पाहिजे, ह्या मताचा मी माणूस आहे.
गोशाळेची चौकशी झाली असं तुमचे म्हणताय. गोशाळेमध्ये आतापर्यंत निवेदनाद्वारे म्हणण्यात आलेलं आहे की आम्ही मागील 2 ते 3 वर्षापासून कारवाई करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कारवाई होत नाही. मग या 2 ते 3 वर्षात आतापर्यंत किती जनावरे मुक्त करण्यात आलेली आहेत असं तुम्हाला काय माहीत आहे का?
शिवशंकर गोस्वामीच्या म्हणण्यानुसार 20 ते 25 हजार जर 20 ते 25 25 ते 50 हजार जर जनावरे गोस्वामीच्या म्हणण्यानुसार जर मुक्त करण्यात आले असतील तर गोशाळेमध्ये आता किमान नाही म्हणलं तरी 1% तर वाढ व्हायला पाहिजे. म्हणजे साधारण गोशाळेमध्ये 75,000 जनावर पाहिजे. मग ह्या गोशाळेची सुद्धा ॲडिट झाले पाहिजे, गोशाळेवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
गोशाळेवर का कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे?
जनावरात वाढ झाली पाहिजे ना.
मग आता जनावरात वाढ आहे का गोशाळेमध्ये?
गोस्वामी जर म्हणत असेल की मी 25 ते 50 हजार जनावर मुक्त केलं आहे, तर माझ्या अंदाजे 2 वर्षात 1% म्हणजे एकच एका 50,000 माग एक जर जनावर जन्माला यायचं म्हणलं तर निदान निदान गोशाळेमध्ये एक 75,000 जनावर आत्ता पाहिजे व त्याचं ॲडिट बी पाहिजे.
ऑडिट पाहिजे, त्याचं ऑडिट व्हायला पाहिजे.
हा.
ठीक आहे. आता यांचं म्हणणं आहे की अवैध कत्तलखाने करून त्याची हत्या केली जाते. जो जनावरे वगैरे आहेत गाडीत घेऊन जातात, त्या जनावरे हे पकडतात. मग त्या जनावरांची विल्हेवाट आता ते जनावरे कशा प्रकारे घेऊन जातात आणि का घेऊन जातात?
माझा एक मावस भाऊ आपल्या ह्याचा वलगुडचा, हा उस्मानाबादला त्याला पैशाची आमची गरज असल्यामुळे माझा मावस भाऊ इकडं बाजारात उस्मानाबादला जनावरांच्या बाजारात जनावरे घेऊन येत असताना त्या भावाची गाडी अडवून ती गोशाळेला जमा केली. गोशाळेला जमा केली व सांगितलं की हा व्यापाऱ्याचा माणूस आहे, पण खरं तर ती शेतकरी आहे. त्याचा सातबारा दाखवला तरी त्या शेतकऱ्यावर ह्या गोस्वामी सारख्या स्वयंघोषित गोरक्षक यांना कुणी अधिकार दिला गोरक्षक व्हायचा? आणि ह्यांना जर अधिकार दिला असेल महाराष्ट्र शासनानं तर तसं त्यांनी आम्हाला पत्र दाखवावं. गोरक्षकांनी ही गोशाळेला जनावरे जमा केली, नंतर ही गोशाळेत जनावरे तपासणीसाठी गेली असता गोशाळेत जनावरे आढळून आली नाहीत. ह्याचा अर्थ गोशाळेच्या नावाखाली काही गोरक्षक, स्वयंघोषित गोरक्षक हे काळा बाजार करून ह्या जनावरांची योग्य पद्धतीनं त्याच खाटीक समाजाच्या माणसाला विकत आहेत. हा माझा गोस्वामीवर उघड आरोप आहे. शिवशंकर स्वामी याच्यावर पुणे, सांगली सारख्या जिल्ह्यात गंभीर शिवशंकर स्वामीवर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असून त्यात 307, 395, 326 अशा प्रकारचे गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असून कमीत कमी 20 ते 25 गुन्हे त्यांच्यावर शिवशंकर स्वामीवर दाखल आहेत.
किती गुन्हे दाखल आहेत?
तरी शासनाने आता जे देवेंद्र फडणवीस साहेब आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी एक GR काढलेला आहे 2+1. 2+1 मध्ये जर 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल होत असतील तर तो तडीपार व्यक्ती तडीपार होतो. पण शिवशंकर गोस्वामीवर 25 ते 30 गुन्हे दाखल असताना देखील गृह मंत्रालय आणि पोलीस प्रशासन ह्याच्यावर तडीपारीची कार्यवाही करत नाही.
त्यांच्यावरती एवढे आरोप आहेत, त्यांचे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्याबद्दल काय बोलतात?
गोस्वामी हा गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे. गोस्वामीच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. गोस्वामी सारखा माणूस इनोव्हा फॉर्च्युनर आणि घेऊन फिरत असेल व दोन शासनाचे बॉडीगार्डचा जर खर्च करत असेल, ह्याचा अर्थ गोस्वामी काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नव्हता. गोस्वामीने गोशाळेबरोबर गोशाळेच्या संगनमतानं जनावराची योग्य विल्हेवाट लावली असा माझा गोस्वामीवर आरोप आहे. तरी गृहमंत्र्यांनी आणि महाराष्ट्र शासन, धाराशिव जिल्हा अधिकारी व सोलापूर जिल्हा अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर गोस्वामीवर योग्य ती कार्यवाही करून जनावरांची विल्हेवाट लावलेली त्याचा अहवाल तसा जनसामान्यात ज्या प्रसिद्ध करावा ही नम्र विनंती आहे.
नाव काय आपलं आणि गाव?
मी मनोज किशोर वाघमारे, मी राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.